नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. अठरा फेब्रुवारी रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे एकवीस फेब्रुवारीपासून बारावीची परीक्षा घेण्यात येणार आहे. यासाठी विभागीय मंडळांकडून कॉफीमुक्त अभियान राबविण्यासाठी आदर्श कार्यपद्धतीचा अवलंब केला. त्यासाठी भरारी पथके लक्ष ठेवून असणार आहेत. त्यामुळे यंदा अतिसंवेदनशील परीक्षा केंद्रावरील गैरप्रकाराला आळा बसणार आहे. या संदर्भात शुक्रवारी देवगिरी महाविद्यालयाच्या रवींद्रनाथ टागोर सभागृहात बैठक झाली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लोकसभेची निवडणूक दोन महिन्यांवर आली तरी शेतकऱ्यांच्या बाजूने कुणी काहीही बोलत नाही. सत्ताधारी विरोधक गप्प आहेत. सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे सोयाबीन कपाशीला दर मिळत नाही. त्यामुळे सरकारने जसे मोठ्या उद्योगपतींचे कर्ज माफ केले तसेच शेतकऱ्यांचेही करावे, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष दामोदर इंगोले यांनी केली आहे. मराठा आरक्षणाबाबतची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मराठा समाजाला लवकरच मोठं गिफ्ट मिळणार आहे. कारण मराठा आरक्षणाचा मसुदा तयार झाला असून मराठा समाजाला तेरा टक्के आरक्षण मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. कॅबिनेटमध्ये आरक्षणाच्या या मसुद्याला मंजुरी मिळणार आहे. तर मराठा आरक्षणासंदर्भात तयार करण्यात आलेल्या या मसुद्याकरता निवृत्त न्यायमूर्तींचीही मदत घेतली असल्याचे सांगितले जात आहे. तर संपूर्ण राज्यभरात बत्तीस टक्के मराठा समाज आहे अशी नोंद आहे. तर कुणबी समाज वगळून उर्वरित मराठा बत्तीस टक्के असल्याचे अहवालात नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान मराठा आरक्षणाचा नवा कायदा हा कोर्टात टिकणार असल्याचं मत सरकारी तज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात येत्या पाच वर्षात दहा लाख हेक्टर क्षेत्रावर बांबू लागवड उद्दिष्ट राज्य सरकारकडून ठेवण्यात आले आहे. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी बांबू टास्क फोर्सच्या माध्यमातून राज्य सरकारच्या सर्व विभागांनी समन्वयाने आणि सांघिकरित्या प्रयत्न करावेत, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित विभागांच्या अधिकाऱ्यांना केले आहे. याशिवाय शेतकऱ्यांना सोबत राज्यात जास्तीत जास्त क्षेत्रावर बांबू लागवड होण्याकरिता कामे करावीत, असे निर्देशही त्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कोचिंग सेंटर्सची मनमानी रोखण्यासाठी केंद्र सरकार सातत्याने प्रयत्न करत आहे. दिशाभूल करणाऱ्या कोचिंग जाहिरातीवर आळा घालण्यासाठी सरकारने आता नवीन मार्गदर्शक तत्त्वे तयार केली आहेत.
असे म्हटले आहे की कोचिंग सेंटर कोणत्याही जाहिरातीमध्ये शंभर टक्के निवड किंवा नोकरीचा दावा करू शकत नाही. केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधा प्राधिकरणाने या नियमांचा मसुदा तयार केला आहे. ग्राहक व्यवहार मंत्रालयाने यावर तीस दिवसात जनतेचे मत मागवले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आता पवार घरामध्ये दोनच वरिष्ठ उरले आहेत. एक बारामतीत आणि एक पुण्यात असतात. माझे सगळे नातेवाईक आणि घरातले वरिष्ठ माझ्या विरोधात प्रचार करतील, पण मी बारामतीकरांचे काम करतो, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मला साथ द्या, अशा स्पष्ट शब्दांमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आज बारामतीकरांना साद घातली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील शासकीय आणि अनुदानित वैद्यकीय, दंत, आयुर्वेद, युनानी आणि होमिओपॅथी महाविद्यालयातील इंटर्न शिक्षण शुल्क अठरा हजार रुपये प्रतिमहा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. परदेशातून वैद्यकीय पदवी अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्यांना इंटर्नशिप कालावधीसाठी अठरा हजार रुपयाची शिष्यवृत्ती देण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे.